सावेडीतील मारहाणीच्या घटनेने खळबळ, शकील शेख यांच्यासह कुटुंबियांवर हल्ला. सावेडीतील हनुमान पार्क अर्जुन नगर येथे राहणारे शकीलभाई शेख यांच्यावर स्थानिक बिल्डिंगच्या वॉचमॅनने इतर साथीदारांसह विनाकारण बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शकील शेख यांना मदतीसाठी त्यांचे मेहुणे शाकीर पठाण धावून आले असता त्यांनाही मारहाण करण्यात आली. इतकेच नाही तर घरातील काही महिलांनाही मारहाण झाली असून शेख यांची मुलगी देखील या हल्ल्यात जखमी झाली असल्याचे त्यांनी सांगितले.
मी हनुमान पार्किंगला राहायला आहे. माझी तिरी गाडी लावित असे आहे. मला तिथल्या वॉचमॅननी मी दिसल्यानंतर मला मारहाण केली. मी माझ्या घरात जाताना बी तिने मला मारहाण केली. खाली आलो, माझ्या मुलीला, माझ्या घराली मंडळीला मारलं. मग नंतर सगळ्यालाच मारलं तिने. माझी 12 वर्षाची मुली सुद्धा सोडलं नाही तिने, तिला सुद्धा मारलं. तिच्या दोस्तांनी, त्याच्या भाऊ पोराच्या दोस्तांनी मारलं, त्याच्या बायकोनी तिने सगळ्यांनी मारलं. ते हातातलं असताना त्यांनी बॅटीने मारलं, लोकांनी त्यांनी मारलं, साधं तुटून मारलं. मी आयुर्वेदिक सदानंदमध्ये गेलो, तिथं मला भरती केले. तिथं मला म्हणजे सरकारी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जा, तिथं मला गाडीभर लोक येऊन मारले. तो त्यानंतर सिव्हिलला जात असताना तिथं मला धमकी दिली, तो रस्त्यात जाता तुला बी मारू. ते माझ्या मेहुणे मला दवाखान्यात आणि ते दिसले, त्यांना बी मारलं त्यांनी, त्यांच्यावर मारहाण केली. ते म्हणे तुम्ही पुढे सिव्हिलला जा, तिथं बी मारू आम्ही तुला धरून. सगळ्या अशी धमकी दिली आम्हाला. मला म्हणून ते म्हणले तुला दिवस मारून टाकू. माझ्या मेवण्याला म्हणे तू पुढे दिसला तुला बी मारीन आम्ही, असं म्हणले. पोलीस प्रशासन यांना माझी विनंती आहे तर मला न्याय भेटावे.
शाकीर पठाण, जिल्हा अहिल्यानगरमध्ये राहतो. सावेडी हनुमान पार्कमध्ये बिल्डिंग या ठिकाणी आमचे दाजी राहतात. तेथील वॉचमॅन 6 महिन्यापासून त्यांना त्रास देत होता. काल रात्री त्यांनी 8-9च्या दरम्यान अचानक त्यांचा घरच्यांनी व त्यांच्या साथीदारांनी हल्ला केला. आम्हाला फोन आला. आम्ही तिथून त्यांना बेशुद्ध अवस्थेत हॉस्पिटलमध्ये आरोग्य सदन येथे घेऊन गेलो. तेथील हॉस्पिटलवाल्यांनी मारहाण केस असल्यामुळे सिव्हिलला नेण्यास सांगितले. आम्ही सिव्हिलला जात असताना त्या वॉचमॅनचे परत अज्ञात व्यक्ती 7 ते 8 व्यक्ती बोलावून परत हल्ला केला. त्यावेळेस ते इनोव्हा गाडीत आले. त्यांचा CCTV footage हॉस्पिटलमध्ये मिळेल. तरी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा. ही घटना होऊन 24 तास झाले आहे. आमच्या जीविताला धोका आहे. आम्हाला न्याय मिळावा ही विनंती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.